मित्र हो, आखाजी म्हणजे अक्षय तृतीया जवळ येते. अनेकांच्या डोक्यात पत्त्यांचा जुगार खेळण्याचा खूळ सारखं वळवळ करत असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण पत्ते खेळण्यासाठी सुनी जागा, सुने घर शोधलं जाते, पण आता त्यावर अमळनेर पोलिसांची नजर आहे. तेव्हा सावधान, कारण अमळनेर पोलिसांनी स्मशानभूमीत पत्ते खेळणाऱ्या 7 जणांना रंगेहात पकडून 8 मोटरसायकलींसह जुगारातील पैसे असा एकूण 2,83,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. 25 एप्रिल रोजी परिवीक्षाधीन DYSP Kedar Barbole यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Dattatray Nikam, head constable Milind Sonar, Vinod Sandanshiv, Nilesh More, Jitendra Nikumbhe, Ujjwal Kumar Mhaske, Amol Patil, Mangal Bhoi, Prashant Patil यांनी ही कारवाई केली. पोलिसांनी स्मशानभूमीत छापा टाकला असता प्रवीण शेखर पाटील राहणार ताडेपुरा, जितेंद्र गोपाल पाटील राहणार पैलाड, आबा किसन भोई राहणार भोईवाडा पैलाड, अक्षय हिम्मत पाटील शिवाजीनगर पैलाड, गोकुळ प्रभाकर सुतार भवानी माता मंदिर पैलाड, शरद गोविंदा पाटील शनीपेठ पैलाड, दिनेश भिकान धनगर शनीपेठ पैलाड हे अंदर बाहर नावाचा पत्त्यांचा जुगार खेळताना आढळून आले. त्याच्याजवळून जुगारातील 23,000 रुपये आणि 2,60,000 रुपये किमतीच्या 8 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. पोलिसांनी मुंबई जुगार कायद्याप्रमाणे 7ही जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून तपास हेड कॉन्स्टेबल गणेश पाटील करीत आहेत. महाराष्ट्रात सर्वाधिक 93% पाणीपट्टी वसुली करून नगरविकास विभागात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अमळनेर पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. त्याचप्रमाणे उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांचाही पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. मित्र हो, सर्वाधिक पाणीपट्टी आकारणारी अमळनेर नगर परिषद तापी नदीत पाणी असून ही तब्बल 8 दिवसांनंतर पाणी पुरवठा करते. गेल्या महिन्यात सातत्याने पाणी पुरवठा विस्कळीत करणाऱ्या पालिकेने मात्र यंदा 4 कोटी 58 लाख पाणीपट्टी कराचे उद्दिष्ट पूर्ण करताना तब्बल 4 कोटी 23 लाख 93% पाणीपट्टी वसूल केली आहे. यात पालिकेने जिल्ह्यासह राज्यात सर्वाधिक पाणीपट्टी वसुली केल्याचा विक्रम केला आहे. आहे की नाही गंमत? तसेच विकास निधीची कामे लवकर आणि उत्कृष्ट केली म्हणून मुख्याधिकारी तुषार नेरकर, उपमुख्याधिकारी रवींद्र चव्हाण, बांधकाम अभियंता दिगंबर वाघ, मयूर तोंडे, आरोग्य निरीक्षक संतोष बिराडे, सुदर्शन शामनानी, विद्युत अभियंता कुणाल महाले, सतीश बडगुजर यांचाही सन्मान करण्यात आला. पालिकेने केलेला रस्ता 4 महिने पण टिकत नाही, मात्र जिल्हाधिकारी अशा कामांची गुणवत्ता न राखणाऱ्या अधिकाऱ्यांचा सन्मान करतात. किती विरोधाभास आहे हा. जिल्हाधिकारी अधिकाऱ्यांचा सत्कार करून काय साध्य करू इच्छितात हे त्यांनाच ठाव.
त्याच कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांच्या तक्रारींचे 100% निर्गतीकरण करून योग्य न्याय दिल्याबद्दल उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे व कर्मचारी पंकज शिंपी यांचा देखील पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी गौरव केला. मुंडावरे साहेबांनी केलेल्या कार्याचा गौरव होणे योग्यच आहे, मात्र त्याचवेळी 140% महसूल वसुली केल्याबद्दल तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांचाही पालकमंत्र्यांनी गौरव केला. मात्र अमळनेर शहर आणि तालुक्यात गौण खनिज वाळूची अवैध वाहतूक रोखण्यात अपयशी ठरलेले तहसीलदार यांचा गौरव होणे म्हणजे या अवैध वाहतुकीला बळ देण्याचा प्रकार तर नाही, अशाही प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. सोमवार दिनांक 28 एप्रिल रोजी अमळनेर शहरातील PBA English medium स्कूलमध्ये सक्षम देवगिरी प्रांत यांच्या माध्यमातून मोफत कृत्रिम पाय व हातरोपण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हातपाय नसल्यामुळे जीवनात निराश न होता नवीन तंत्रज्ञानामुळे कृत्रिम हात व पाय बसवून दिव्यांग बांधवांनी पुन्हा जीवनात उभारी घ्यावी या उदात्त हेतूने सक्षम देवगिरी प्रांत यांच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींना कृत्रिम हातपाय बसवणे, कॅलिपर्स यांचे मोजमाप व तात्काळ वितरण शिबिरात केले जाणार आहे. 28 रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत अमळनेर शहरातील Rotary Hall PBA English medium school bus stand समोर हे शिबिर होणार आहे. तरी ज्या दिव्यांगांना कृत्रिम हातपाय किंवा कॅलिपर्स यांची आवश्यकता आहे त्याच दिव्यांगांनी आपल्या हाताचे व पायाचे मोजमाप या शिबिरामध्ये करावे अशी विनंती आयोजकांनी केली आहे. यासाठी आधार कार्ड, रेशन कार्ड, स्वतःचा फोटो, वैद्यकीय प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी आनंद माळी 9371591600 या नंबरवरती संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अमळनेर शहरातील मंगळग्रह मंदिर परिसरात फुललेल्या वनराईमुळे वन्य प्राणी, पक्ष्यांना हक्काचा निवारा मिळाल्याचे चित्र बघायला मिळत आहे. मंदिर परिसरामध्ये फुललेल्या वनराईतील बहरलेल्या आंब्याच्या झाडावरील कैरींचा मनसोक्त आस्वाद घेऊन पक्षी, प्राणी आपली तृष्णा भागवत आहेत. मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांच्या मार्गदर्शनाने मंदिर परिसरात लावलेल्या आंब्यांच्या झाडांवर कैऱ्या व आंबे खाण्यासाठी पोपट, इतर पक्षी, वानर गर्दी करत आहेत. पक्ष्यांना अंडी घालण्यासाठी, अंडी उबविण्यासाठी व पिल्लांच्या संरक्षणासाठी जवळपास 100 मडकी झाडांवरती बांधलेली आहेत. त्यामुळे या पक्ष्यांना चांगल्या प्रकारे आश्रय मिळत आहे. म्हणूनच या ठिकाणी सकाळ संध्याकाळ पक्ष्यांची किलबिलाट अनुभवायला मिळत आहे. अमळनेर पंचायत समितीत राष्ट्रीय पंचायत राज दिवस साजरा करण्यात आला. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गिरीश गोसावी, प्रशासन अधिकारी कैलास पाटील, सर्व विभागातील अधिकारी व कर्मचारी हजर होते. यावेळी यशदाचे राज्यस्तरीय प्रवीण प्रशिक्षक सुनील अहिरराव यांनी पंचायत राजचा इतिहास, 73वी घटना दुरुस्ती, शाश्वत विकासाची ध्येय, पंचायत विकास निर्देशांक इत्यादी विषयावरती मार्गदर्शन केले.